मानवतेला काळींबा फासणारी घटना अंबाजोगाईत हो घडली अंबाजोगाईतील हो चार मातंग तरुणांना टार्गेट करण्यात आलेलं आहे आणि हे सुनियोजितपणे टार्गेट करण्यात आलंय किरकोळ वादातून अचानकपणे त्यांच्यावरती हल्ला झालेला आहे ह्याच्यात अविनाश जोगदंडे ज्ञानेश्वर पारदे गणेश आगळे सोळा आणि सतरा वर्षाचे हे पोरं आहेत आणि जखमी अवस्थेत आहेत चार सप्टेंबरला त्यांना असणार त्यांच्यावरती सहा जणांनी हल्ला केलेला आहे या सहा जणांवरती अट्रॉसिटी अॅक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे जुन्या तीनशे सातच्या गुन्ह्याप्रमाणे सुद्धा कलम दाखल झालेलं आहे पण आज चार सप्टेंबर पासून ते आतापर्यंत एकाही आरोपीला याच्यामध्ये अटक झालेली नाही ही घटना गंभीर आहे मजुरांचे हे लेकर आज या दौऱ्यावरती असताना मी मला त्याच्या आई वडील आणि ते सगळे भेटायला आलेत रडायला लागलेत ला की आम्ही जगायचं कस आज आमचे इकुलत एक लेकर या ठिकाणी तीन हत्याकांड झाले असते तीन हत्याकांड एवढा गंभीर हल्ला आहे आरोपीनी याच्या आधी त्यातल्या एका आरोपीनी अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीचा बॅनर सुद्धा फाडल्याचं समजतंय यांना पावबंद का घातला जात नाही पोलिस यांना पाठीशी का घालते मी आता एसपीना बोललोय डीवाय एस पीना बोललोय या ठिकाणी या आरोपींना अटक झाली पाहिजे आज या मारहाणीमध्ये पूर्ण डोळा निकामा झाला याचा अविनाश जोगदंड काढून दाखवढ गेले ही मारहाण एवढी भयंकर मारहाण हत्याकांड होता होता राहिले याच्या डोक्यात सोळा टाकेत याच्या डोक्यात टाकेत आज हे मुलं अस्वस्थ होऊन फिरतायत की आम्ही जगतोय की मरतोय इन्फेक्शन होतंय फिरतायत त्यांना उच्च दर्जाचं आरोग्य सुद्धा दिलेलं नाही तुमच्या आई या ठिकाणी राडतायत जगायचं कसं आम्ही आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आनंदीयेचा पिक्चर काढून वज्रमुठीत हिंदुत्व मातंग म्हणता या वज्रमुठीत काय आमचे डोळे फुटलेले आहेत या मुठीमध्ये अन्याय या मुठी मध्ये वेतना आहेत तुमची जी मूठ दाखवली त्या मुठीमध्ये आमच्या आया बहिणीचं आहे या मजुरांच्या लेकरांना मारलं या ठिकाणी तीन हत्याकांड झाले असते त्यांच्यावरती कारवाई झालेली आहे त्यांना अटक झाली पाहिजे मोर्चा काढून आम्ही मागणी केली परवा झालेल्या मोर्चामध्ये मागणी केली तरी सुद्धा अटक होत नाही तात्काळ जर अटक झाली नाही तर या ठिकाणी बीडला सुद्धा मोर्चा काढल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत या कुटुंबाचं मी सांत्वन केलंय त्यांच्या ठामपणे पाठीशी उभा राहणार आहे महाराष्ट्रातल्या मातंगांना वज्रमुठ अमुक डमूक म्हणून दिशाभूल करू नका आमच्या वेदना अफाट आहेत आम्हाला मार आहे आमच्या नवीन धिंडी आहेत आमच्यावरती सामाजग सामाजिक बहिष्कार आहे कायम या अंबाजोगायच्या पोलीस स्टेशनला सुद्धा मी या माध्यमातून आवाहन करतोय इथल्या मातन दलितांना वेगळ्या नजरेने बघायचं सोडून द्या आणि त्यांना असणार टार्गेट करणाऱ्याला या ठिकाणी अटक करा अशी मी या माध्यमातून मागणी करतोय कोणताही राजकीय दबाव चालणार नाही काय चाललं अंबाजोगाई हो पाच वर्षाच्या चिमुरड्याला येवत्यामध्ये तुम्ही मध्ये फक्त चॉकलेट चोरीच्या आरोपावरून बांधून मारलं आणि आज अंबा मध्ये या सोळा सतरा वर्षाच्या मुलाचे डोळे तुम्ही निकामे केले तरी सुद्धा इताला पालकमंत्री भेटत नाही आमदार भेटत नाही अरे आम्ही माणसं नाहीत का आमचे मत तुम्हाला चालतात मातंगांचे मतं लागतात मातंगांचे झेंडे लागतात अण्णा भाऊ साठे लागतात लहूजी लागतात बाबासाहेब लागतात पण आमच्या लेकरांचे डोळे निकामे झाले तरी तुम्ही सांत्वन करायला आम्हाला भेट द्यावीत नाही त्यामुळे संतापय आम्ही कुणाला इम्पाटीसी घालणार नाहीत कठोर कारवाई झाली पाहिजे आणि अटक झाली पाहिजे अन्यथा पुन्हा एकदा रस्त्यावरती उतरल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत या सगळ्या आरोपीची गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासावी आणि कठोर कारवाई करावी अशी सुद्धा मागणी या माध्यमातून मी करतोय माझ्यासोबत पीडित कुटुंबाची आई आहे ती तुम्हाला या माध्यमातून आव्हान करेल आमच्या लेकराला एवढी मारहाण केली आणि काय आरोपी गटलेली नाहीत त्या लेकरायसाठी ले आम्ही आज किती दिवस झालं फिरतो मग कसे गटले नाहीत ते आरोपी गटायला पाहिजे ना आम्हाला ज्ञान द्या न्याय तर दिला पाहिजे त्यांना न्याय कसा भेटणार झालाय आम्ही गरीब आहे म्हणून न्याय देत नाहीत का तुम्ही आम्हाला आम्ही मोल मजुरी करून खाणारे आहेत लेकरावरच आहे आमचा संद मग आम्ही जगायचं कसं आता एवढ्या डोळ्याला खर्च आलाय न्यायला नेलं होतं तिथं खर्च कोर्टामध्ये खर्च नाही दिला नाही काही नाही आणि दिलेला सामाजिक न्याय विभाग कोणी काही काहीच नाही काहीच नाही भेटायला पण भेटायला त्यांना जामिनीसाठी केलेलं आहे आधीच अटक बी झाली नाही तरी त्यांना जामीन होय म्हणून आम्हाला घे द्या म्हणून जमानातही मिळाव्या म्हणून त्यांना अॅप्लिकेशन कोर्टात आताच केलेलं आधीच आम्हाला चक्र करायला आवली तिथं या ही करा म्हणून आम्ही गरीब कुठून करावं बोलायचं न्याय द्या आम्हाला आमच्यात अकरा करत नुसतं निप नुसतं सोडवाय गेल ते काय झालं भाऊ म्हणून तरी त्याला तेवढं मारले तरी एक करून ना करून चला काळजी घे